आठ लोकांना आपला जीव गमावा लागला या पार्श्वभूमीवरती काल आम्ही जागेवरती जी पाहणी केली त्यानंतर त्या विषयात नवले पुल आणि या सगळ्या परिसरामध्ये होणाऱ्या अपघातावरती कायमस्वरूपी उपाययोजना काय केली पाहिजे कायमस्वरूपी उपाययोजनेला वेळ लागत असेल तर तोपर्यंत तात्काळ आपल्याला अल्पकालीन काय योजना केल्या के पाहिजेत की अपघात आपल्याला रोखता येतील यासाठीची एक बैठक आज सर्किट हाऊसला संपन्न झाली याच्यामध्ये राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी होते पुणे पोलीस कमिशनर होते महानगरपालिकेचे आयुक्त होते पी एम आर आयुक्त होते त्याच्यानंतर आर टी ओ होते अशा वेगवेगळ्या सगळ्याच या विषयाशी संबंधित असलेल्या जे काही शासकीय यंत्रणा आहेत त्याचे सर्व प्रमुख लोक एस पी होते सगळे प्रमुख लोक या ठिकाणी या बैठकीला आम्ही सकाळपासून साधारणतः एक दीड तासाची ही बैठक झाली आणि त्याच्यामध्ये दोन जसं मी म्हणालो तसं की अल्पकालीन आणि दीर्घकालीन याच्यावरती उपाय काय असावेत आणि मागच्या काही दिवसात सातत्याने याच्यामध्ये मान्य मुख्यमंत्री असतील मान्य उपमुख्यमंत्री असतील यांनी सुद्धा याच्या संदर्भात काही सूचना दिल्या होत्या बैठकाही केल्या होत्या आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज या सगळ्या भागामध्ये पुढच्या काळातल्या आपल्याला काय उपाययोजना करता येतील त्यामुळे मी काल म्हणालो तसं त्याच्यावरती आज पुन्हा चर्चा तीच झाली की अल्पकालीन म्हणून योजना ज्या काही आपल्याला उपाय करायचे आहेत त्याच्यामध्ये या सगळ्या पट्ट्यामध्ये जांभूळवाडीपासून अगदी वार्द्याच्या पुलापर्यंत म्हणजे वडगावचा पूल संपतो सुद्धा आत्ता जे काही तीन ठिकाणी वेगळे आपल्याला स्पीड गन्स बसवलेल्या दिसत आहेत ती संख्या वाढून ती सहा करायची आहे या सगळ्या पट्ट्यामध्ये जो साधारणतः एक दोन अडीच किलोमीटरचा जो काही हा सगळा जो रोड आहे तिथे आत्ता वेगमध्ये आता जी साठची आहे ती वेगमध्ये आता आता तीसची केली जाणार आहे खेड शिवापूरच्या टोल नाक्यावरती आर टी ओच्या माध्यमातन त्या ठिकाणी जे ओव्हर लोडेड आपल्याला पाहतो की जी जड वाहनं आहेत ही जड वाहनं येताना त्यांचा आता लोड चेक केला तिथं जाणार आहे त्या गाडीचे तिथे ब्रेक्स आणि बाकी तांत्रिक गोष्टीची तपासणी केली जाणार आहे हे सगळं करत असताना ठिकठिकाणी बंबलर्सची संख्या वाढवली जाणार आहे केटाईस म्हणतो आपण जे काही रिफ्लेक्टर्स टाईप त्याची संख्या आणि वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं ते ठिकठिकाणी ते, ते वाढवण्याचे विषय झालेत एन एच आयच्या माध्यमातून सर्व्हिस रस्त्याला जांभोळवाडीपासून अगदी शेवट सुद्धा सर्व्हिस रस्ता हा पूर्ण करण्यासाठी म्हणून जी जी मदत पुणे महानगरपालिका असेल पी एम आर डी असेल या सगळ्यांच्या हद्दी जिथं जिथे आहेत या जो जो या एक चे केले जाना रहे। त्या सगळ्यांनी सहकार्य करायचं आणि ते सर्व्हिस रस्ते लवकर पूर्ण करण्याचं उद्दिष्ट हे एन एच आयनी पूर्ण केलं पाहिजे या जवळजवळ बत्तीस किलोमीटरच्या ह्या सगळ्या स्ट्रेचमध्ये हे सगळे सर्व्हिस रस्ते सर्व्हिस रस्ते हे सिमेंट कॉन्क्रीटचे केले जाणार आहेत आणि त्यामुळे ज्या अंडरग्राऊंड युटिलिटीज असतील त्यासुद्धा एन एच आय असेल पी एम आर डी असेल किंवा पी एम सी असेल पुढं जाऊन आपण वाकडला गेलो तर पी सी एम सी असेल हे सगळ्यांनी मिळून त्याच्यावरती तातडीनं लगेचच बैठक करून त्याच्यामध्ये याचा निर्णय केला पाहिजे उन्नत कॉरिडॉरचं काम आता जे काही त्याचा डीपीआर पूर्ण झाला सगळ्या गोष्टी तांत्रिक पूर्ण झाल्या आता ते कॅबिनेटच्या मंजुरीसाठी पुढच्या काळातमध्ये लवकरात लवकर कसं येईल मान्य गडकरी साहेबांनी त्याच्यावरती खूप अभ्यास केला मान्य मुख्यमंत्र्यांनी सुद्धा याचाही पाठपुरावा केला त्यामुळे आता उन्नत कॉरिडॉर जो बत्तीस किलोमीटरचा कॉरिडॉर आहे एलिव्हेटेड जो रस्ता आहे की तो जांभूळवाडीपासनं चालू होतं रावेत पर्यंत तर त्याचं काम आता लवकरात लवकर कॅबिनेटची मान्यता मिळून त्याचं काम लवकर सुरू करता कसं येईल हे परमनंट सोल्युशन त्याच्यावरचं आहे ते काम पुढच्या काळामध्ये कसं करता येईल हाचा याचा विचार झाला त्यानंतर जांभूळवाडीपासनं पर्यंतचा एक रिंग रोडचा प्रस्ताव तो जुन्या मध्ये आहे त्याला खूप समजा वेळ लागेल पण त्याच्यावरती सुद्धा आता पी एम आर डीने डीपीआर तयार करण्याचं काम सुरू केलं आहे त्यामुळे ते एक मला असं वाटतं याच्यावरचा की वा जांभोळवाडीपासनं अगदी आपण पाहिलं तर ते डायरेक्ट वारजापर्यंतचा तोसुद्धा डी पी आर करायचं काम मादे चा मादे मादे चा जाते। ने ने पी एम आर डीच्या माध्यमातून केलं जातं आहे या दीर्घकालीन आणि अल्पकालीन या सगळ्या विषयामध्ये उपाययोजनामध्ये अशा अनेक प्रकारची चर्चा आणि त्याच्यावरती निर्णय आज झाले पी एम पी एम एल असेल किंबहुना आपण जर पाहिलं तर ज्या ट्रॅव्हलच्या बसेस असतील एस टीची टीनं प्रवास करणारे लोक या सगळे जे प्रवासी आहेत हे वडगाव असेल त्या ठिकाणी जांभूळवाडी असेल पुढे वाघ्याच्या काही पट्ट्यामध्ये असेल ठिकठिकाणी रस्त्यावरती थांबलेले दिसतात तिथे कुठेही अधिकृत बस थांबा दिसत नाही आपल्याला मग तो पी पे एम पेम एलचा असेल एस टीचा असेल किंबहुना खाजगी बसेस याच्यासाठी जी रस्त्यावरती उभी राहणारी गर्दी असेल ती गर्दी कंट्रोल करण्यासाठी प्रॉपर पी पे एम पेम एलनं काही जागा निश्चित कराव्यात आणि त्या ठिकाणचे बसस्टॉप आपल्याला करायचे आहेत की लोक रस्त्यावर थांबणार नाहीत ते बसस्टॉपला थांबतील आणि रस्त्यावरती गर्दी कमी होईल सर्व्हिस रोड पूर्ण करताना जिथं जिथं अतिक्रमण झाले ते अतिक्रमण तातडीनं काढलं जाणार हे पी एम सी कमिशनरना तशा सूचना आम्ही दिल्यात पी सी एम सीच्या हद्दीत असेल तर तिथलं त्यांनी केलं पाहिजे पी हद्दीत हद्दीतचं कुठं अतिक्रमण आहे सर्व्हिस रस्त्यांचं कारण सर्व्हिस रस्त्यावरती अतिक्रमण झाल्यामुळे पर्यायानं लोकांना मुख्य रस्त्यावरती हायवेवरती यावं लागतं जर सर्व्हिस रस्त्यावरती वाढली तर हायवेचा पर्याय लोक लगेच स्वीकारतात त्यामुळे ते सुद्धा ताबडतोब त्याची सुद्धा कारवाई केली जाईल अशा पद्धतीच्या अनेक सूचना या ठिकाणी देण्यात आल्या या सगळ्या पट्ट्यामध्ये आपण जर पाहिलं की बोगद्यापासनं वारजापर्यंत सगळा हा जो हा जो सगळा पॅच पाहिला तर जवळपास दिवसात तीनशे पंच्याण्णव फेऱ्या या एलच्या होतात आणि त्यांना कुठेही आज तागत अधिकृत था बस थांबा तिथं केलेलं नाही त्यामुळे रस्त्यावरती लोक थांबतात गर्दी होते तर ते सुद्धा आता ताबडतोब त्याच्यामधनं पुढच्या काळामध्ये आता हे सगळं पाहतात तिथेही बसस्टॉप केले पाहिजेत एक शिस्तीचं समजा बस आली तर बस बसस्टॉपच्या तिथे उभे राहतील बस तिथे येईल आज रस्त्यावरती लोक पळत जातात बस पकडतात तर हे सगळं पुढच्या काळात थांबलं पाहिजे मी म्हणालो तसं लोड खेड शिवापूरच्या टोल नाक्यावरती आर टी ओच्या माध्यमातून प्रत्येक ज्या जड वाहन आहेत त्याचा लोड चेक केला जाईल लोड जास्त असेल तर त्याला दंड केला जाईल आणि लोड जागेवरती कमी करण्याची व्यवस्था आर टी ओच्या माध्यमातून लावली जाईल दुसरं गनचं मी म्हणाल तसं तीन चार वजी सहा होतील पण जर एखाद्या जड वाहनाचं स्पीड आपण जर पाहतो की स्पीड समजा स्पीडगन आहे आणि त्याच्या पुढे स्पीड, स्पीड गेलं तर त्याला चलन येतं त्याला घरी येतं चलन पण जर ह्या ज्या हेवी गाड्या आहेत ज्या ट्रक आहेत माल वाहतूक करणाऱ्या गाड्या आहेत यांनी जर स्पीड लिमिटपेक्षा जास्त स्पीड असलं आणि जर त्यांनी नियम मोडला तर चलन तर जायचं ते जाईल पण पुढच्या टोल नाक्यावरती तातडीनं त्याच ट्रकला त्या गाडीला जर अडवलं जाईल तिथे दंड केला जाईल त्यामुळे ती व्यवस्था ताबडतोब कशी करता येईल की इथे तुम्ही जर जा, या जड वाहनांनी जर टोल हे चुकवलं स्पीड जर जास्त आलं आणि स्पीड गण आपण जे म्हणलं तीस आहे चाळीस आहे जे काय आहे पुढे पुढे तर त्याच्यापेक्षा जास्त आलं तर ताबडतोब त्याला पुढच्या दोन चार किलोमीटरवरती दहा किलोमीटरवरती जो पुढचा टोल नाका असेल त्या ठिकाणीच दंड करण्याची व्यवस्था केली जाईल अशा पद्धतीची एक सिस्टीम आर टी याच्यामध्ये लावली पाहिजे हे सगळं करत असताना आपण जर पाहिलं तर जी जिल्हाधिकाऱ्याच्या त्यांच्या अध्यक्षतेखाली रोड सेफ्टीची जी मिटिंग दर दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी व्हायला पाहिजे तर ती मागच्या काळामध्ये इथं सातत्य या मिटिंगमध्ये नाही ही मिटिंग या ठिकाणी झालेली नाही हे सुद्धा आज निदर्शनास आलं त्यामुळे कलेक्टरांच्या अध्यक्षतेखाली जी काही रोड सेफ्टीची मिटिंग होते तीसुद्धा मिटिंग इथून पुढच्या काळामध्ये ठरलेल्या वेळेत झाली पाहिजे नियमाप्रमाणे ती मिटिंग झाली पाहिजेत शहरातल्या आणि हायवेचे शहराच्या स लगतचे जेवढे म्हणून जिल्हा म्हणून असतील ते अपघाताचं प्रमाण असेल जी संख्या दिसतीये जे अपघाताची संख्या दिसतीये या सगळ्या विषयावरती दर दोन तीन महिन्यांनी जी काही शेड्यूल असेल त्याप्रमाणे ती मिटिंगसुद्धा होणं खूप गरजेचे आहे आणि व सर्विस रस्ता जिथे जिथे अपूर्ण आहे ती सर्व्हिस रस्ता जी आहे ते पूर्ण करण्यासाठी जी जी एजन्सीच्या माध्यमातून ती ताब्यात घ्यायची त्या सगळ्यांना मदत करणं असेल वडगावचा पूल जो रुंद केला जातोय तो ताबडतोब लवकरात लवकर तो, तो पूर्ण करण्याचं काम हे एन एच आयनी आज त्यांनाही सांगितले की ते ताबडतोब ते काम पूर्ण करा कारण तो रुंद पूल रुंद झाला पाहिजे अशा अनेक प्रकारच्या सूचना ह्या आजच्या या बैठकीमध्ये झाल्या याच्यामध्ये नुसतीच बैठक नाही तर पुन्हा बैठक नाही आजच्या बैठकीचे मिनिट्स तयार होतील आजच्या बैठकीमध्ये जी कामं ठरली त्याची जबाबदारी प्रत्येक एजन्सी जी आहे ती निश्चित केली जाईल पी एम सी आहे पी एम आर डी आहे एन एच आहे पोलीस आहेत वाहतूक पोलीस जी काय कोणाची आर टी ओ हो आहे त्याची त्याची जबाबदारी त्याला आज जे काम दिलं आहे <coughs> ते साधारणतः डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्याला परत त्याचा एक आढावा की दिलेलं काम या एक महिन्यामध्ये काय पूर्ण झालं ते काय आपण तात्प तातडीनं त्याच्यामध्ये आपण काय ऍक्शन घेतली याची सुद्धा एक महिन्यानंतरची एक मिटिंग या विषयाची होईल मी म्हणालो तसं परमनंट सोल्युशनच्या दृष्टीने एक जांभूळवाडी ते वारजे हा एक रिंगरोडचा विषय आणि उन्नत कॉरिडॉरचा विषय हे दोन भविष्यातले कायमस्वरूपी याच्यावरचा एक मार्ग काढण्यासाठीचे जे विषय आहेत तो विषय निश्चितपणे त्याचाही चर्चा झाली त्याच्यावरती हो पुढच्या काळामध्ये काम करता येईल वर्षभरात पंधरा व्यवहार केलेले पण त्याच्यावरती कोणतीही अथॉरिटीने म्हणजे हायवे अथॉरिटीने आणि पीडब्ल्यूडीने ऍक्शन घेतली नाही आता अपघात झाल्यानंतर एकमेकांवरती जबाबदारी ढकलली जाते मग कारवाई होणार का नाही त्यांच्यावर नाही म्हणून म्हंटल की आता जी काही कामं निश्चित झालीत या संदर्भात ज्या ज्या काही अडचणी आहेत ज्या समस्या आहेत ज्याच्यामुळे आपल्याला निदर्शनास येते की ऍक्सिडेंट होत आहेत त्याच्याशी संबंधित सगळ्या एजन्सीज होत्या सगळे अधिकारी होते त्याची त्याला जबाबदारी आज निश्चित करण्यात आली आणि एक महिन्यानंतर जी जबाबदारी आहे जे काम दिलंय त्या कामाची पुन्हा एकदा या ठिकाणी बैठक होईल आणि त्याच्यामध्ये याच्यावर चर्चा होईल कोणी काय काम करायचं मोड ऑफ वाले ड्रायव्हर गाडी न्यूट्रल करतात कंट्रोल होत जातं तर त्यातनं सिरिज ऑफ ऍक्सिडेंट त्याच्यासाठी सुद्धा तर जो आहे तो, तो मान्य करत नाही तो टाकून दिले जात नाही मेजर प्रॉब्लेम तो आहे आता तात्पुरतं याच्यात एनेच्या दोषी आहे त्याच्यावर काय कारण होणार की नाही तीव्र उताराचा तर शंभर टक्के याच्यामध्ये तोच विषय येतो की तीव्र उतारे लोक गाड्या बंद करतात आणि मग कंट्रोल आपल्याला स्पीड कंट्रोल करता येत नाही हे त्याच्यातलंच आहे त्यामुळे मला असं वाटतं की ह्या सगळ्याच गोष्टी याच्यावरती आज चर्चा झाली त्याच्यामध्ये सुद्धा आपण जे म्हणतो की स्ट्रीप ग्रॅडियंट म्हणतो आपण त्याला तर तो, तो, तो सुद्धा मेंटेन झाला पाहिजे तो जो काही इंडियन रोड काँग्रेस जे काही इंडियन रोड काँग्रेस जे आहे त्याचे जे स्टँडर्ड आहेत त्याप्रमाणे आपल्याला मेंटेन कसा करता येईल याच्यावरती सुद्धा आज चर्चा झाली आणि त्याच्यावरती एक इंजिनिअरिंग एजन्सी ही अपॉइंट करण्याचा निर्णय झाला त्याच्यामध्ये मग पी एम आर डी किंवा पोलीस पीएमआरडीच्या माध्यमात त्याचा एमओ करण्यात येईल आणि या सगळ्याचे टेक्निकली सुद्धा जे काही याच्यामधल्या जे काही फॉल्स आहेत ते सुद्धा त्याच्यामध्ये चेक केलं जाणार मृत्यू जबाबदारी अपघात नाही आता याच्यावरती सगळी मंडळी बसून त्याच्यावरती काम करतायत निश्चितपणे झालेला प्रकार दुर्दैव आहे त्यामुळे ह्या सगळ्यांचे मिळूनच त्याच्यामध्ये जे काही एजन्सीज आहेत जे काही आपण म्हणतो की पी डी आहे पी एम सी आहे पोलीस आहेत एन एच आहे सगळ्यांनी मिळून त्याच्यावरती आता विचार चालू आहे निश्चितपणे याच्या पुढच्या काळात ज्याची त्याची जबाबदारी निश्चित होऊन जे काय होईल असा प्रकार होणार नाही ना याची काळजी घ्या आजही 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 त्याच्यावर चर्चा झाली म्हणून आज ते पुढच्या याच्यात ते, ते काम दिलंय त्याच्यात नाही असं आज काय तीन कॅमेरे चालू आहेत स्पीड गन जे आहेत स्पीड गन तीन चालू आहेत त्याच्यावरती परत तीन अजून बसवायचा निर्णय झाला स्पीड साठ च सा तीस वरती आणायचं ठरलं कारण स्पीड जर कमी केलं त्यासाठी रमलस असतील स्पीड पण कमी करणं आहे त्यामुळे तीसच्या पुढे स्पीड गेलं तर चलन येईल कारवाई होईल हे सुद्धा आज निर्णय झाला म्हणूनच सांगितलं म्हणूनच सांगितलं सर्व्हिस रोडच तेच सांगितलं त्या संदर्भात एन एच आय ला स्पष्ट सूचना दिल्या तुमचे सर्व्हिस रोड तातडीनं कम्प्लीट करा काही ठिकाणी काही असे पॅचेस आहेत तिथे भूसंपादन राहिले उदाहरणार्थ आता संरक्षण खात्याच्या माध्यमातून त्यांची जागा सुतारवाडीच्या इथे आता तिथे जर आपण पाहिलं तर तिथे काही जागा ताब्यात घेण्याची राहिलेली आहे काही वडगावच्या तिथे राहिलेली आहे तर या सगळ्या भूसंपादनाची प्रक्रिया तातडीने केली पाहिजे स्टेट गव्हर्नमेंटच्या एजन्सी असेल किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटचे एखादं मंत्रालय असेल खातं असेल तर आम्ही त्याच्यामध्ये मदत करू